नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी चित्रगौरवचं पंचवीसावं वर्ष आहे. रेड कार्पेटवर प्रचंड सुंदर मंडळी येत आहेत. अशीच एक सुंदर आपल्यासोबत आहे फुलवंती प्राजक्ता. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
खूप धन्यवाद.
आणि खूप सुंदर दिसतेस, एकदम सोबर आलेली आहेस. आजचं स्टायलिंग स्वतः केलंय?
अ, नाही, नाही, नाही. स्टायलिस्ट अ, तन्मय जंगम आहेत. हां, त्यांनी ठरवला ड्रेस.
ओके, पण आजचं पंचवीसावं वर्ष आहे झीचं, खास काय आहे तुझ्यासाठी? तुझी झीची एखादी अशी आठवण काय आहे चित्रगौरवची?
अ, मी आयुष्यात पाहिलेला पहिला अवॉर्ड फंक्शन zee chitra gaurav आहे. मी जेव्हा पुण्यात शिकत होते तेव्हा मी अ, एक अ, कार्यक्रम होस्ट करायचे, गुड मॉर्निंग महाराष्ट्र. शिकत शिकत मी अपडाऊन करत तो करायचे. तेव्हा मला पहिल्यांदा इन्व्हाइट आलं होतं झी चित्र गौरवचं आणि मी ऑडियन्स प्रेक्षकांमध्ये बसून पहिल्यांदा लाईव्ह कुठला सोहळा पाहिला तो हा पाहिला होता. आणि त्याचे ग्लिम्सेस अजूनही माझ्या मनामध्ये आहेत, ते छापले गेलेत. तेव्हाच हे मनात आलं होतं की आपण कधी या अवॉर्ड फंक्शनमध्ये सहभागी होणार. सो एक सर्कल पूर्ण होतं आहे असं म्हणायला हरकत नाही. पंचवीस वर्ष त्यांनाही होत आहेत, माझं एक वेगळं सर्कल पूर्ण होत आहे. सो या त्या स्पेशल गोष्टी आहेत.
बरं, खरं तर फुलवंतीसाठी नामांकन आहे तेवढंच अ, तगडी कॉम्पिटिशनसाठी बऱ्याच मित्रमैत्रिणीच आहेत, म्हणजे मैत्रिणीच आहेत तुझ्या. सो काय सांगशील, कोणाशी काही बोलणं झालंय या बाबतीत, एकमेकांना अभिनंदन झालंय, काय सांगशील?
नाही, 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 कोणाशीच बोलणं झालं नाही. अ, पण मी तेच ते पण आहेच ना, सगळे मित्रमैत्रिणीच आहेत, त्यामुळे अ, कोणालाही मिळालं नॉमिनेशन, कोणालाही बक्षीस मिळालं तरी काही फरक नाही, आपलाच आहेत सगळे. <laughs>
अर्थात, पण आता रेड कार्पेटवर आहे, सो एक क्विक ब्युटी टिप द्यायची असेल तुझ्या लाडक्या प्रेक्षकांसाठी या मैत्रिणी असतील त्यांच्यासाठी, काय द्यावीशी वाटेल?
अरे बापरे! <clears throat> मी दोन गोष्टींमध्ये बायफर्गेट करते. ब्युटी, एक आउटर ब्युटी, एक इनर ब्युटी. सो इनर ब्युटीसाठी मानसिक स्वास्थ्य, आपली दिनचर्या, आपण काय जेवतो, कधी जेवतो, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. ते जर नसेल तर आउटर ब्युटीवर ते कधीच रिफ्लेक्ट होणार नाही. सो त्याच्यावर काम करणं फारच महत्त्वाचं आहे. आणि आउटर ब्युटीसाठी डेफिनेटली तुमचं डेली केअर खूप महत्त्वाचं आहे. असं नाही की केला मध्येच आणि मग सोडून दिला आणि मग परत तुम्ही उगवलात, नाही. डेली रुटीन पाहिजे, त्याला शिस्त पाहिजे. मग त्यामध्ये प्रॉडक्ट्स पण आले, एक रुटीन पण आलं. सो टोनर, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन वगैरे वगैरे, तुम्हाला तुमच्या स्किनला सूट होणारं वगैरे वगैरे हे सगळं झालं. त्यानंतर मेकअप प्रॉडक्ट्स फार महत्त्वाचे असतात. तुम्हाला काय सूट होतं ते बघून कशा पद्धतीनं अप्लाय करायचं. कधी कधी असंही होतं की मेकअप प्रॉडक्ट्स तेच आहेत, परंतु चुकीच्या पद्धतीनं वरखाली अप्लाय केले. आधी हे लावलं मग ते लावलं मग ते गंडलं. तर आधी हे लावल्यावरच ते वर्कआउट होतंय, मग हे लावल्यावर ते वर्कआउट होतंय. प्रत्येकाचं वेगवेगळं असूही शकतं. And last but not the least, फक्त मेकअप वगैरे करणं महत्त्वाचं नाही, मेकअप त्यात चांगल्या पद्धतीनं रिमूव्ह करणं पण तितकंच इम्पॉर्टंट आहे. सो जितक्या छान पद्धतीनं तुम्ही वेळ घेत मेकअप करता, नि निदान निम्मा वेळ तरी मेकअप काढायला द्या, फार महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यानंतरसुद्धा पुन्हा नाईट रुटीन जे असतं अ, ते सुद्धा करून मग झोपणं हे फार महत्त्वाचं. मेकअप चेहऱ्यावर ठेवून तुम्ही अजिबात झोपता कामा नये, मग ते बरेच नियमावली आहे. तर एवढी काळजी घ्या, इनर आउटर ब्युटी सांभाळा, then तुम्ही चमकते राहाल.
म्हणजे आता तू रेड कार्पेटवर आहेस आणि रे आत्तापर्यंतचा असा रेड कार्पेट लुक तुला आठवतोय का कुठला, की जो करायला तुला प्रचंड वेळ लागलेला किंवा अ, एकदम वेगळा काहीतरी वेगळा रेड कार्पेट लुक करून तू आलीस प्र- म्हणजे आयुष्यात की काहीतरी वेगळं करून पाहिलं, वेगळं एक्सपेरिमेंट केलास आणि खूप वेळ लागला असा?
हो, एक साडी मला दिली होती एका स्टायलिस्टनी, जी अतिशय बोल्ड होती. <laughs> साडीच होती पण बोल्ड होती. आणि मी अ, मला असं झालं की खूपच छोटा आहे याचा ब्लाऊज, <laughs> ह्याचा ब्लाऊज वाढव. ती म्हणली मी सांगितलेलं तुला एवढं असणार आहे, पण म्हटलं आता घातल्यानंतर मला कळतंय फार छोटं आहे. मग ते उसवा, मग ते वाढवा, मग ते परत चुकलं, ते नाही बरोबर दिसत आहे, मग परत हाय तसं करा, मग त्यात लपवा अंग, असं सगळं मी अ, कुटाणा केला होता. आणि it was very uncomfortable मी म्हणेन साडी असून सुद्धा, कारण तो तसा तसा बोल्ड होता, तर त्याला फार वेळ घालवला मी.
पण असं कुठलं बिझार नाही झालं कधी किंवा रेड कार्पेटवर असा एखादा लुक वाटलं की बापरे आता तू कम्फर्टेबल नाहीयेस, पण तरीही तो तू कॉन्फिडेंटली कॅरी केलास?
<laughs> तोच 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 मी कम्फर्टेबल नव्हते, अ, अ, पण मी तो कॅरी केला. का आता आता काय, आता there there was no looking back ना, दुसरं काही नव्हतंच तयार, आता तेच आहे, त्यामुळे तो मी कॅरी केला. मला माहिती आहे त्यावेळेस मी फार अतिशय वेगळी बोल्ड दिसली असणार आहे, पण मी अजिबात चेहऱ्यावर नाही दाखवला. छान, हेच ठरलं होतं, असंच होतं. <laughs>
बरं, आता फुलवंतीसाठी खरं तर तुला नामांकन आहे. आता इन फ्युचर काय विचार केलेला आहेस? आता कुठल्या सिनेमाकडे वळली आहेस किंवा काही आता ऑन the process आहे?
एक सिनेमा रिलीज होतोय अठ्ठावीस फेब्रुवारीला, चिकी चिकी बुबुम बुम. अ, प्रसाद खांडेकर दिग्दर्शित आणि अ, जत्रेतली मंडळी आहेत आणि स्वप्नील जोशी, प्रार्थना वगैरे पण मंडळी आहेत आणि अतिशय अ, छान झाला आहे सिनेमा. कॉमेडी सस्पेन्स असा जॉनर आहे. अ, तर चिकी चिकी बुबुम बुम या नावावरून तुम्हाला कॉमिक सेन्स तुमच्या लक्षात आला असेल आणि अ, कथा खूप छान आहे, टेक अवे खूप छान आहे. तर ते एक आहे. अजून एक फिल्म रिलीज व्हायच्या मार्गावर आहे आणि अ, यावर्षी असं ठरलं आहे ना की अभिनेत्री म्हणून खूप काम करायचं. गेल्या दोन वर्षात जरा निर्मातेपणाच्या जबाबदाऱ्यांमुळे मी अभिनेत्री म्हणून खूप कमी काम केलं, तर अ, ते मला आता उठतं या एक दोन वर्षात भरून काढायचं आहे. <laughs>
तू भरून काढशील अशी खात्री आहे आम्हाला. आत्तासाठी all the very best. Thank you, thank you so much. Yes. <laughs>